जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, उत्कृष्ट सूत्रसंचालन, लग्न समारंभ, राजकीय कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सर्व महापुरुष जयंती उत्सव सोहळा तसेच शैक्षणिक motivational seminar इत्यादी कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन करण्यासाठी आजच आमच्याशी संपर्क साधा. बांधवांनो, कुठलाही कार्यक्रम म्हटलं की त्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालक फार महत्त्वाचा असतो, कारण तो कार्यक्रम सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत यशस्वी करण्यासाठी आणि विशेषतः त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सूत्रसंचालकाची जबाबदारी फार महत्त्वाची असते. मग ते कार्यक्रम सामाजिक असेल, ते कार्यक्रम राजकीय असेल, ते कार्यक्रम सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असेल, अशा प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सूत्रसंचालक, ते उत्कृष्ट सूत्रसंचालक असणं फार गरजेचं असतं. त्या अनुषंगानं मी सिद्धेश्वर वसंतराव सोळंके, सूत्रसंचालक तथा निवेदक या भूमिकेमध्ये आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आपल्या आजूबाजूला मित्रपरिवारांच्या किंवा नातेवाईकांच्या घरी अशा पद्धतीचे कार्यक्रम असतील तर आवर्जून आमच्याशी संपर्क साधा, प्रभावी सूत्रसंचालन करून घ्या, एवढी विनंती या ठिकाणी करतो. खरं तर राजकीय कार्यक्रमामध्ये जे मोठमोठे मान्यवर त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती त्यांची लाभत असते, त्यावेळेस त्यांचं प्रभावी पद्धतीनं, अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं शब्दसुमनाने स्वागत करण्यासाठी सूत्रसंचालन महत्त्वाचं असतो. त्याचबरोबर लग्न समारंभ यामध्ये सर्वच राजकीय पक्षांचे नेते, सर्वच विविध क्षेत्रातून पाहुणे मंडळी त्या ठिकाणी येत असतात, त्यांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करणं हे आपलं कर्तव्य असतं आणि त्या ठिकाणी आपण सूत्रसंचालनाच्या माध्यमातून उत्कृष्ट पद्धतीनं त्यांचं स्वागत करून आपल्या कार्यक्रमाची शोभा आपल्याला वाढवता येते. त्यासाठी सूत्रसंचालन फार महत्त्वाचं असतं. खरं तर प्रत्येकांचा एक आग्रह असतो की आमचा कार्यक्रम छान पद्धतीनं त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीनं शोभा आली पाहिजे, पाहुण्यांचं उत्कृष्ट आवाजामध्ये उत्कृष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक जण तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धडपड करत असतो आणि एखादा कार्यक्रम त्या व्यक्तीला करायचा असेल तर लाखो रुपये ते कार्यक्रम करण्याकरता तो व्यक्ती खर्च करत असतो. म्हणून उग थोड्यासाठी आपण सूत्रसंचालन नाकारण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण लाखो रुपये खर्च करून केलेला कार्यक्रम पडतो, म्हणजे त्या कार्यक्रमाला शोभा येत नाही. मग त्या ठिकाणी सूत्रसंचालन फार महत्त्वाचं असतं. म्हणून प्रत्येक कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट सूत्रसंचालन करण्यासाठी, त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी, आलेल्या पाहुण्यांचं छान पद्धतीनं उत्कृष्ट शब्दामध्ये त्या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सूत्रसंचालक महत्त्वाचा असतो. त्या अनुषंगानं पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सूत्रसंचालन, प्रभावी सूत्रसंचालन करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. मी सिद्धेश्वर वसंतराव सोळंके, सूत्रसंचालक तथा निवेदक. त्याचबरोबर माझा पत्ता आहे परभणी बरोबरच मुंबई, पुणे, महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे तुम्ही बोलवाल तिथं आम्ही आवर्जून येण्याचा प्रयत्न करू, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
जय शिवराय, जय मल्हार, जय भीम.